City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरात नोकरी लावून देण्याच्या नावाखाली तब्बल 62 जणांना गंडवण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. गवळी कुटुंबियांनी बनावट कागदपत्रे आणि खोट्या प्रतीक्षा यादींच्या आधारे 1,96,67,000 रुपयांची फसवणूक केली आहे. मुख्य आरोपी निलेश गवळी यानं पत्नी कोमल, वडील विजय आणि चुलत भाऊ अंकुश यांच्यासह हा गोरखधंदा चालवला. सदर फसवणूक 2019 ते 2024 या कालावधीत घडली. नोकरीचा आमिष दाखवून पीडितांकडून वेळोवेळी रोख, चेक आणि ऑनलाईन व्यवहाराद्वारे पैसे उकळले गेले. आरोपींनी जिल्हाधिकारी कार्यालयातील कनिष्ठ लिपिक, आरोग्यसेवक तसेच इतर सरकारी पदांसाठी खोट्या जाहिरातींनी लोकांना भूलथापा दिल्या. बनावट नियुक्तीपत्रे, मंत्रालयाचे खोटे शिक्के आणि दस्तऐवज तयार करून फसवणूक केली गेली. बुलढाणा पोलिसांनी निलेश गवळीसह चार जणांविरोधात भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. मुख्य तक्रारदार विश्वनाथ गव्हाणे आणि इतर पीडितांच्या म्हणण्यानुसार आरोपी गवळी यांनी मंत्रालयातील सचिव कक्ष अधिकाऱ्यांचे बनावट शिक्केही तयार केले होते. पैसे भरल्यानंतरही नोकरी न मिळाल्यानं अनेक पीडितांना मंत्रालयाच्या फेऱ्या माराव्या लागल्या. अखेर आपण फसवले गेल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश मोरे करत आहेत. गुन्ह्यातील 57 इतर पीडितांची नावे अजून गुप्त असून त्यांची एकूण फसवणूक जवळपास 2 कोटींच्या घरात आहे. गवळी कुटुंबियांची फसवणूक यंत्रणा उघड झाल्यानं शहरात एकच खळबळ उडाली आहे.
बुलढाणा शहर येथे दिनांक 8/12/24 रोजी एक चौकशी अर्ज प्राप्त झाला होता. ते चौकशी हा विश्वनाथ गव्हाणे यांनी एक चौकशी अर्ज दिला होता. त्याच्यात चार अर्जदार होते आणि त्यांनी चार गैर अर्जदारबद्दल तक्रार अशी केली होती की नोकरीचे आमिष देऊन आणि त्यांच्याकडून वेगवेगळ्या वेळीस वेगवेगळ्या ठिकाणाहून आणि वेगवेगळ्या रकमेचे त्याने स्वीकारले. त्याच्यानंतर त्या नोकरीला आमिष देण्यासाठी त्याने खोटे जाहिराती परिपत्रक काढले. त्याच्यानंतर त्याने खोटे नेमणुकी प्रमाणपत्र दिले आणि खोट्या पेंडिंग यादी जे आपल्याला नोकरी भेटणार आहेत, अशा प्रकारे त्याने गैरअर्जदारकडून पैसे घेतले. चौकशीअंती आपण सर्व त्या अर्जदारांना बोलून त्यांच्याकडून बँक स्टेटमेंट तसेच जे पैसे त्यांनी स्वीकारले होते फोनपेने वगैरे, हे सर्व त्याच्याकडून रिकवर करून चौकशी अंती अशी निष्पन्न झाले की त्याने सामान्य जनतेचे विश्वासात घेऊन त्यांना हे करून त्याच्याकडून त्यांनी पैसे स्वीकारलेले आहेत. याच्यात आरोपी चार आहेत. चार आरोपींवर आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि अमाऊंट जवळपास 70 लोकांची फसवणूक करून टोटल अमाऊंट होते 1 कोटी 97 लाख रुपये.
बुलढाणा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की कोणी जर आपणास नोकरी लावून देतो, नोकरीसाठी आपणास पैसे द्यावे लागतील किंवा असे खोटे आमिष जर देत असेल तर कृपया आपण अशा आमिषाला बळी पडू नये. जर अशा आपणास जर कोणी आमिष दिले तर तात्काळ पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे संपर्क साधावा.
City news Buldhana.